नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण देवपूजा करताना देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुलं अर्पण करतो. जर एखाद्या वेळी देवाच्या मूर्तीवरचं किंवा फोटोवरचे फूल खाली पडले असेल तर देव आपणास कोणता संकेत देतो, त्याचबरोबर त्या फुलाचं नंतर काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. पूजेदरम्यान देवतांना फुले, हार, हळद, चंदन, हळदी कुंकू, अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व साहित्यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देवताकडून भक्ताला शुभ अशुभ संकेत मिळत असतात, ज्यांना धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिले जाते. यापैकी महत्त्वाचा संकेत म्हणजे मूर्तीवरून किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडणे. देवतांची पूजा करताना एखादं फूल खाली पडले तर त्याचा काय अर्थ होतो याविषयीची माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे. हिंदू धर्मात असंख्य देवी देवता आहेत. त्यांच्या विधीनुसार पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सकाळ संध्याकाळ घरात देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नियमितपणे पूजा केल्याने आपल्यावर देवांची कृपा राहते आणि संकट, त्रास कमी होतात. फूल खाली पडण्याचे संकेत आपणास माहीत आहेत का? तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुखसमृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे, देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळ ठेवावे. तर मंडळी, ते फूल आपल्याकडेच ठेवून घ्यावं. त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही.
तर मंडळी, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुमकुम, फुले, हार, हळद, अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हेही चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, तुमच्या जीवनात आता सुख समृद्धी येणार आहे. तर मंडळी, शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानले जातात. सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात, तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचं फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो. तर मंडळी, एखाद्या देवताच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे हा देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळच ठेवावे. असं केल्यामुळे देवतांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो.
देवांच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं जर खाली पडत असतील तर याला देवानं पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं. मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून ते ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो. तर मंडळी, देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडलेलं असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात.
जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल, अकरा, बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही. म्हणून देवावर फूल अर्पण केलेलं ते खाली पडतं, देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजा सुद्धा स्वीकार करत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढंच लवकर फळ आपणास प्राप्त होतं आणि ते शुभ सुद्धा असतं. तर मंडळी, देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. देव आपली आतुरतेने वाट पाहतो. आपला भक्त यावेळी नेहमी येत होता, आज उशीर केलेला आहे, तर त्यामुळे देव रुष्ट होऊ शकतो. म्हणून देवपूजा योग्य वेळी केली पाहिजे.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.